मला सहज सुचलेलं भजन आणि मनाला पण वाटलेलं, कसं कसं वाटतं मला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. देवघरात पूजिले तुला, देवघरात पूजिले तुला, नाही जाणवलं इथं मनाला, नाही जाणवलं इथं मनाला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. राऊळी मंदिरी आले दर्शनाला, राऊळी मंदिरी आले दर्शनाला, तुझ्या इथे नाही दिसला, तुझ्या इथे नाही दिसला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. डोंगर दरी कडे कपारी, डोंगर दरी कडे कपारी, नदी किनारी कुठे नाही सापडला, नदी किनारी कुठे नाही सापडला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. दमून भागून बसले ध्यानाला, दमून भागून बसले ध्यानाला, मन मंदिरी तूच बसला, मन मंदिरी तूच बसला. कुठे कुठे शोधू तुला शंकरा, कसं कसं वाटतं मला.
कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. जळे स्थळी काष्टी पाषाणी, जळी स्थळी काष्टी पाषाणी, वंदना शरण आली तुला, वंदना शरण आली तुला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला. कसं कसं वाटतं मला शंकरा, कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला. आपल्या मनातच आहे, पण आपण सर्वत्र शोधत असतो. तर ध्यान लावून मनातच शोधण्याचा प्रयत्न करा. मला सापडला, तुम्हाला पण सापडेल, हीच शिवचरणी प्रार्थना. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओम नमः शिवाय.